बारामतीच्या मारहाणीच्या घटनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संताप व्यक्त केलाय. अजित पवार यांच्या जवळचा असला तरी त्याचा बंदोबस्त करा असे आदेश अजित पवार यांनी पोलिसांना दिले. फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते, मेहेरबानी करा पण कायदा हातात घेऊ नका असंही अजित पवार यांनी म्हटलंय.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्याने काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोवर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढे मोका पण लागेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका.